सुरेश धस साहेब, जो न्याय देशमुख कुटुंबाला मिळाला पाहिजे तोच न्याय सूर्यवंशी कुटुंबाला सुद्धा मिळाला पाहिजे. नराधमांना फाशीच झाली पाहिजे. धस साहेब, तुमचे शब्द इतके हलके कसे काय निघाले? देशमुखांसाठी तुम्ही संघर्ष करताय, महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर घेतोय, सूर्यवंशीसाठी तुम्ही आरोपीला सोडा म्हणताय, हे खपवून घेतलं जाणार नाही. कारण दोन्हीही हत्येमध्ये महाराष्ट्राचं नुकसान झालंय हे तुम्हाला कळत नसेल आणि फक्त मुख्यमंत्री महोदयांच्या गुडविलसाठी आणि त्यांच्या जवळच्या माणसाला वाचवण्यासाठी तुम्ही सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना जर माफ करा म्हणत असाल, प्रचंड दुर्दैवी आहे आणि हे खरं तर खपवून घेतलं जाणार नाही असंच म्हणावं लागेल. शेवटी न्याय मिळाला पाहिजे आणि गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे.